नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे आणि आज आपण बघणार आहोत Support Resistance Option Chainमध्ये किंवा चार्टवर कसा प्लॉट करायचा. तुम्ही कन्फ्यूज होत असाल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे तुमच्यासाठी. तर बघा, जेव्हा पण आपण निफ्टीचा Option Chain open करतो आणि आपल्याला त्याच्यावर Support Resistance find करायचं असतो तेव्हा आपण कन्फ्यूज होतो. ते कन्फ्युजन टाळण्याकरता हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. मी सोपी आणि सरळ भाषेत समजून सांगणार आहे. जर आपल्याला ऑप्शन चेनवरती कुठल्या सपोर्ट कुठल्या स्ट्राईक प्राईजवर आहे हे फाइंड आउट करायचं असेल तर आधी आपण सपोर्टसाठी ऑप्शन चेनवरती पुट साईडचा डेटा बघणार आहोत. पुट साईडमध्ये पहिले तर हे पुट साईडमध्ये आपण बघणार आहोत आणि रेजिस्टन्स फाइंड करायचं असेल तर आपण ही कॉल साईड बघणार आहोत. तर बघा, ही जे डार्क शॅडेड केलेला पोर्शन आहे याला इन the मनी म्हणतात आणि हा कॉल साईडचा इन the मनी आहे पोर्शन आहे, हा पुट साईडचा इन the money portion आहे आणि हा जो व्हाईट सेक्शन आहे हा पुट साईडचा out of the money portion आहे आणि हा जो कॉल साईडचा व्हाईट सेक्शन आहे याला आपण कॉल साईडचा out of the money म्हणतो. आणि दोघांच्या मधात जो सेपरेट पार्टिशन केलेला आहे याला, हा जो सेपरेट पार्टिशन आहे हे याला म्हणतात ॲट the मनी, म्हणजे करंट स्ट्राईक प्राईस कुठे आहे. तर या सध्या जे आता मार्केट चालू आहे हे 26,200 ते 26,250 या स्ट्राईक प्राईसच्या मधात चालू आहे. म्हणजे ॲट the money जे प्राईस असणार ते या दोन स्ट्राईक प्राईसच्या मधामध्ये असणार. 26,200 किंवा 26,200 आणि 26,250 याच्या मधात सध्या मार्केट चालू आहे. तर बघा, जेव्हा पण आपण सपोर्ट फाइंड करतो तेव्हा आपल्याला कॉल्स पुट साईडच्या डेटामध्ये येऊन out of in the money साईडचा फर्स्ट स्ट्राईक प्राईस हा याच्याकडनं चेक करायचा आहे. In the money to out of the money आपल्याला चेक करायचं आहे. तर सर्वात आधी आपण अडीच दोन 26,250 याच्यावर येणार आणि सर्वात जास्त volume out of the money जाताना कुठे आहे तर ते चेक करणार. तर बघा, इथं आता सध्या जो सर्वात जास्त व्हॉल्यूम आहे हा In the money to out of the money जाताना हा इथं आहे कुठे 26,200वरती इथं आहे 8 करोड 80, हा सर्वात जास्त व्हॉल्यूम आहे. त्याच्यानंतर आपण बघणार <clears throat> in the मनीकडून out of the मनीकडे जाताना सर्वात जास्त OI change कुठे आहे, तर तो पण आपल्याला सेमच स्ट्राईक प्राईसवर सापडला आहे. कधी कधी काय होतं, कधी OI option volume हा नेक्स्ट स्ट्राईक प्राईसवर असू शकतो मॅक्स, आणि कधी कधी सेमी एकाच स्ट्राईक प्राईसवर दोन्ही असू शकतात. तर याच्यामध्ये आपण सर्वात आधी जो असेल, <coughs> सर्वात आधी जो आपल्याला भेटेल व्हॉल्यूम किंवा OI change, but आपल्याला एक कंडिशन आहे, सर्वात जास्त या दोघांमधून जो पण आपल्याला सर्वात जवळच्या स्ट्राईक प्राईसवर भेटणार तो आपल्याला सपोर्ट कन्सिडर करायचा आहे. बट आता इथं काय झालं आहे, आपल्याला तिन्ही OI पण सर्वात जास्त हा इन the मनीकडून आउट ऑफ the मनीकडे जाताना एकाच स्ट्राईक प्राईसवर भेटला आहेत आपल्याला, त्याच्याच्यानं आपण हा कन्सिडर करू शकतो खूप स्ट्रॉंग सपोर्ट झालेला आहे आजच्या मार्केटसाठी. 26,250 हा आजचा सपोर्ट असणार आहे, कारण की इथं आज आपल्याला OI volume <clears throat> आणि OI change हे सर्वात स्ट्रॉंग आहेत इथं जेव्हा आपण <clears throat> in the मनीकडून out of the मनीकडे check करतो तेव्हा. तर आजचा आपला सपोर्ट असणार आहे 26,200, हा आपला सपोर्ट झालेला आहे. तसंच आपण आता रेजिस्टन्स जेव्हा फाइंड करतो तेव्हा आपण कॉल साईडला येऊन इन the मनीकडून out of the मनीकडे check करणार की सर्वात जास्त मॅक्झिमम आपल्याला व्हॉल्यूम कुठे आहे, OI change कुठे आहे आणि OI कुठे आहे सर्वात जास्त. <clears throat> असं नेहमी होत नाही की हे आता इथं बघा, जेव्हा आपण व्हॉल्यूम चेक करू राहिलो तेव्हा आपण इन the मनीकडून out of the money म्हणजे या डार्क सेक्शनकडनं व्हाईट सेक्शनकडे असं खाली चेक करत जाणार. तर सर्वात आधी आपण व्हॉल्यूम बघूया. तर आपण व्हॉल्यूम जर बघायचं झालं तर सर्वात जास्त आपल्याला आज इथं व्हॉल्यूम भेटला आहे 26,200वरती 8 करोड 8.93 हा आपला आजचा इथं <clears throat> सर्वात जास्त व्हॉल्यूम आहे. बाकी इथं बघा 26,250वर 5.16 आहे, इथं 4.62 आहे. तर तसंच आपण OI change पण बघणार आहे. इथं 69 आहे, इथं 49 आहे, <clears throat> म्हणजे सर्वात जास्त 69 आहे. तसंच OI पण बघा, इथं सर्वात जास्त OI म्हणजे तर आपण हा कन्सिडर करू शकतो रेजिस्टन्स जो झालेला आहे आजच्या मार्केटचा सध्याच्या परिस्थितीत. आता टाइम झालेला आहे 24 डिसेंबरचा आपण OI change read करतोय 10 वाजून 20 मिनटं. तर 10 वाजून 20 मिनिटावर जो आपल्याला आत्ता सध्या जो रजिस्टन्स दिसत आहे तो आपल्याला सध्या 26,200वरतीच आहे. पण असं नेहमी होत नाही की हे तिन्ही एका स्ट्राईक प्राईजवर भेटणार. हे जो पण आपल्याला सर्वात ATMच्या जवळचा स्ट्राईक प्राईज असेल, कधी जसं आता कधी कधी आपल्याला काय भेटू शकतो, हा सपोज व्हॉल्यूम आपण कन्सिडर करू इथं 8 असता आणि OI change जर इथं असता 26,250वर असता आणि व्हॉल्यूम जर सपोज आपण 26,300वर असता तर आपण OI चेंजचा रजिस्टन्स कन्सिडर केला असता. हा झाला आजचा आपण ऑप्शन चेनवरती कशा प्रकारे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघतो. तर सेम वे आपण <clears throat> चार्टवर कसा प्लॉट करायचा, मग आता इथं बघू शकता आजची जी निफ्टीची रेंज आहे हे एक कंप्लीट एका झोनमध्ये जात आहे. त्याच्याचमुळे आज मार्केट दोन्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स आज आपल्याला दोन्ही एकाच ठिकाणी भेटले, एकाच स्ट्राईक प्राईजवर 26,200. त्याच्यामुळे आज जे मार्केट आहे सध्याच्या परिस्थितीला रेंज बाउंड झालेलं आहे, पूर्ण एक कंप्लीट रेंजमध्ये फसलेलं मार्केट आहे. त्याच्यामुळे आपण वेट करा, जर या दोन्ही लेवलमधनं कुठनं तरी एक लेवल ब्रेक झाली म्हणजे ऑप्शन चेनवरनं इथनं कुठनं तरी एक अमाऊंट जे आहेत हे सेलर्स कमी झाले किंवा बायर्स व्हॉल्यूम वगैरे कमी झाला तर तिथून आपल्याला ब्रेकआउट भेटू शकतो. अशा प्रकारे आपण एक मार्केटचा सपोर्ट रेजिस्टन्स इझी वेमध्ये फाइंड आउट करू शकतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.